आता तंत्रज्ञानाचा केवळ ग्राहक नाही, तर तंत्रज्ञानाच्या प्रगतीचा प्रणेता बनला आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज नवी दिल्लीत उदयोन्मुख विज्ञान आणि तंत्रज्ञान नवोन्मेष परिषद दोन हजार पंचवीसचं उद्घाटन केल्यानंतर बोलत होते. जगातली सर्वात यशस्वी डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा भारतात असल्याचं ते म्हणाले. आयसीसी विश्वचषक महिला क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेला नमवून विश्वचषक पटकावून ऐतिहासिक कामगिरी करणाऱ्या भारतीय महिला क्रिकेट संघावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा या संघाचं यांनी या संघाचं अभिनंदन केलं आहे. तर भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं या विश्वविजेत्या संघाला एकावन्न कोटी रुपयांचं रोख पारितोषिक जाहीर केलं आहे. उद्योजक अनिल अंबानी यांच्या रिलायन्स समूहाशी संबंधित तीन हजार कोटी रुपयांच्या चाळीसहून अधिक मालमत्तांवर सक्तवसुली संचालनालयानं टाच आणली आहे. दिल्ली, नोएडा, गाझियाबाद, MUMBAI, पुणे, ठाणे, हैदराबाद, चेन्नई, कांचीपुरम आणि पूर्व गोदावरी मालमत्ता आहे. कथित कर्ज घोटाळा आणि मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ही कारवाई केली आहे. तेलंगणामध्ये रंगारेड्डी जिल्ह्यात मिर्झागुडा खानापूर रस्त्यावर आज सकाळी झालेल्या अपघातात एकोणीस जणांचा मृत्यू झाला. विकाराबाद हैदराबाद मार्गावर सकाळी आठ वाजण्याच्या सुमाराला एका दुचाकीला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करताना एका ट्रकनं आरटीसी बसला धडक दिल्यामुळे हा अपघात झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाश.